हाय फ्रेंड्स, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुका जवळा. तो कशा पद्धतीने बनवायचा मी तुम्हाला दाखवते. सुकट असते जी सुकी ती बनवणार आहोत, म्हणजे सुकवून जी ओली सुकट असते सुकी. तर आता ही सुकी सुकट थोडीशी आपण भाजून घ्यायची, म्हणजे जास्त नाही पण तव्यावर ज्याचा उग्रस असा वास असतो तो निघून जाण्यासाठी ही भाजून मग आपण ह्याला पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. कुरकुरीत अशी झाली जरा की मग आपण ही पाण्यात भिजत ठेवायची आहे. एकदम पण करपवायची नाही, जराशी अशी लालसर होऊन द्यायचे. सुकट आधी ही सफेद रंगाची असते, तर थोडीशी अशी तुम्ही लालसर करून घ्या तिला. तर आता पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने करायचं आहे. हे मी पाणी घेतलेलं आहे बघा डब्यामध्ये, आणि आता ह्याच्यामध्ये आपण सुकट ही टाकून घ्यायची आणि ही छान अशी फुलेपर्यंत आपण तोपर्यंत कांदा टमॅटो हे सगळं कापून घ्यायचं आहे, मिरची वगैरे. आणि ह्याच्यामध्ये मी ओले काजू जे असतात काजूच्या बिया त्या टाकणार आहे. तर ही खूप सुकट छान होते ओले काजू. आम्ही रत्नागिरी साईडला आणि दापोली साईडला जास्त करून काजू ओले काजू असतात आपले, त्या ओल्या काजूची भाजी करतात. पण जेव्हा ही सु सुकटीत असे भरपूर म्हणजे मच्छीचे पदार्थ त्याच्यामध्ये तुम्ही टाकलात ओल्या म्हणजे सुक्या मच्छींमध्ये तर एकदम अतिशय उत्तम लागतात ह्या. तर बघा मी कांदाही चॉप करून घेतला आहे बारीक आणि टमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या छान असे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण एक चमचा तेल घालून घेऊया कढईमध्ये. कढईमधलं तेल आपलं गरम झालं की सगळ्यात आधी आपण आता सुकट जरा हे आहे ती डाचते, त्याच्यासाठी तुम्ही हिंग घालून घ्यायचं आहे सुरुवातीला. थोडंसं हिंग घालायचं म्हणजे पोटाला आपल्याला जाचणार नाही, काही काय काहींना हिंग सुकटही जमत नाही, लूज मोशन वगैरे असं होत राहतात त्याच्यासाठी. तर तुम्ही हिंगाचा वापर नक्की करा. आणि त्याच्यानंतर दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. हिर मिरच्या चांगल्या अशा फ्राय करून घ्यायच्या जरा, म्हणजे तडतडून द्यायचं आहे. मिरची आपली तडतडली की आपण लगेचच त्याच्यात कांदा ॲड करून घ्यायचा आहे. हे मोठे दोन कांदे घेतलेत मी, बारीक एकदम चिरून घ्यायचे कांदे.
आणि आता हे गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत छान असे परतून घ्यायचं आहे कांदा. पाच एक मिनटं तरी फ्राय व्हायला पाच मिनटं तरी लागतात कांदा. आणि कांदा आपला छान असा एकदम फ्राय झाला व्यवस्थित की त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा आपला छान असा फ्राय झालेला आहे, पाहू शकता तुम्ही गोल्डन रंगावर. आता आपण ह्याच्यात टॅमॅटो ॲड करणार आहोत. मोठा चांगला मी एकच टॅमॅटो घेतलेला आहे मोठ्या आकाराचा. आणि त्याच्यात आता आपण मीठ ॲड करायचं आहे थोडंसं. मी आत्ताच सगळं घातलं म्हणजे जसं चवीनुसार तुम्हाला पाहिजे. काय काय जणं थोडंसं मीठ ॲड करून मग परत नंतर वरून एक्स्ट्रा टाकत राहतात, तर तसं नाही. माझा अंदाज कसं जेवढं असतं तेवढंच मी टाकून घेते एकदाच. टॅमॅटो टाकते तेव्हा, कारण की मग पटकन टॅमॅटोही आपल्याला म्हणजे लवकर विरघळतो. हे दोन चमचे मी लाल तिखट पावडर घेतले, टीस्पून आहे म्हणून. हळद घ्यायची एक चमचा आणि लाल तिखट पावडर, जिरा पावडर, थोडासा गरम मसाला आणि धनिया पावडर. आता हे एकजीव झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडा वेळ एक पाच एक मिनटं थांबूया, कारण की हे कांदा, टोमॅटो आणि मसाले जरा एकजीव व्हायला पाहिजे व्यवस्थित. हे बघा, थोडंसं याला तेल सुटल्यानंतर आपण ह्याच्यात जरासं पाणी ॲड करायचं आहे. पाहू शकता तुम्ही केवढं पाणी घेतलं आहे मी, जास्त पाण्याचा वापर नाही करून करायचा आहे, थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे. आता ह्याच्यात कोकम टाकूया, तेही मिक्स करून घ्यायचेत कोकम आपण, आणि झाकण लावायचं आहे. झाकण लावून घेतल्यानंतर आता दोन मिनटं झाली आहेत आपलं, छान अशी तरीही देखील आलेली आहे. त्याच्यानंतर आपली ही जी सुकट आहे ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. बघा, छान असा फुलला पण आहे तो पाण्यात भिजवल्यानंतर, बघू शकता तुम्ही व्यवस्थित असा.
आणि आता हे काजूचे जे ओले काजूच्या बिया होत्या त्या मी ॲड केलेल्या आहेत. ह्या बिया सोललेल्या ॲक्च्युली मला भेटलेल्या, फक्त गरम पाण्यात वरची साल काढून डायरेक्ट मी टाकलेले आहेत. आणि आता हे आपण तर बघा झाकण मारून ठेवून द्यायचं आहे आपल्याला. हे बघा थोडं जर आता पाणी कमीच होत चाललं आहे हळूहळू, पाण्याचं जे प्रमाण आहे ते एकदम सुकं असं खडखडीत पण नाही, थोडंसं असं ग्रेव्हीसर म्हणजे झालं पाहिजे. तोपर्यंत अजून दोन मिनटं परत झाकण मारून ठेवून देऊया आपण. तुम्हाला कशी बघा आता छान असं रेडी झालेलं आहे. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.